दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की काल 26 सप्टेंबरपासून पंढरपूरला पावसानं चांगलं झोडपून काढलं आहे. काल दिवसभर आणि म्हणजे आज सकाळपर्यंत 27 तारखेला सकाळपर्यंत पाऊस सुरू होता आणि आता सकाळपासूनही दुपारच्या 2 वाजता झाले तरीसुद्धा पावसाची रिपरिप सुरूच आहे. मागील 24 तासामध्ये म्हणजे काल सकाळी 8 वाजल्यापासून आज सकाळी 8 वाजेपर्यंत पंढरपूर शहराला 72 मिलीमीटर पाऊस इतका पंढरपूर शहरामध्ये कोसळलेला आहे. जर आपण मंडलनिहाय पंढरपूर तालुक्यातला पाऊस पाहिला तर करकंबला 29, पटवर्धन कुर्ली 43, भंडीशेगाव 73, भाळवणी 27, कासेगाव 43, तुंगत 72, चळे 53, पुळूस 16, तर पंढरपूर शहरात 72 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. त्याच्यामुळं अनेक सखल भागामध्ये आता पाणी साठलेलं आहे. सेंट्रल नाका परिसरामधील रस्ते तर नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. गुडघाभर पाणी इथं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे. त्यामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालेलं दिसत आहे. शहरातल्या अनेक रस्त्यांवर पाणी साठलेलं आहे. सखल भागात तर जास्त प्रमाणात पाणी साठू लागलेलं आहे. अद्याप 2 दिवस पंढरपूर तालुक्याला अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात दिला आहे, पण पंढरपूर भागामध्ये जास्त पाऊस कोसळेल असा अंदाज आहे आणि तो कालपासून खरं ठरतंय, कारण काल 26 तारखेला दिवसभर पाऊस होता आणि आज 27 तारखेलाही दुपारपर्यंत पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. दरम्यान दुसरीकडं उजनी धरणामधून आता 1 लाख क्युसेकनं पाणी दुपारी 1:30 वाजल्यापासून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. दुसरीकडे वीरमधून 7,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर भीमा आणि नीरा नदीच्या काठीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. त्यामुळं ओढ्या नाल्यांमधनं वाहून येणारं पाणीसुद्धा ह्या नद्यांमध्ये मिसळत आहे. त्यामुळे संगमच्या पुढं भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार आहे. आताच भीमा नदीची पाणी पातळी ही वाढू लागलेली आहे. त्यामुळं भीमा नदीला पूरसदृश स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये आजही पाऊस सध्या सुरू आहे. अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. त्यामुळं उजनीमध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती वाढती आहे. हे पाहता उजनी धरणातून पाणी सोडण्याचा जो विसर्ग आहे तो आता 90,000वरून 1 लाख क्युसेक करण्यात आलेला आहे आणि पावसाचं प्रमाण पाहून समजा आवक वाढली तर आणखीन विसर्ग वाढू शकतो. त्यामुळं भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे.